समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
महिना झाले सुरेश चौगुले सर यांच्या रानात आमची मेंढरे महिना झाले बसले आहेत. अ, ते अचानक अ, रा- रात्री अचानक इथे हल्ला झाला.
कशानं कशानं केला असा अंदाज काय?
काय अंदाज सांगता येईना. अ, पन्नास पंचावन्न मेंढरे होती ती, अ, त्यातील एकवीस एकवीस ते पंचवीस मुडदे सापडले आहेत. बाकीचे काही ग- गायबच आहेत, काय सापडले नाही.
असे मी सुरेश चौगुले. तर माझ्या शेतामध्ये गेले महिनाभर अ, मोहन हराळे यांची मेंढ्या बसलेले होते. शेणखतासाठी खतासाठी आम्ही बसवलो होतो. तर काल रात्री अचानक अ, कोणत्या तरी हिंस्त्र प्राण्यानं अ, त्या मेंढ्यावरती हल्ला केला आणि ही गोष्ट आम्हाला सकाळी पहाटे लक्षात आली आणि त्यानंतर बघितल्यानंतर असं जाणवलं की त्यांच्या पायाला किंवा त्यांच्या पोटाला जखमा आहेत आणि ती मरून पडलेले आहेत. तर साधारणपणे अ, या मेंढपाळांच्या अंदाजानुसार एक पन्नास मेंढ्या त्यांच्याकडे कमी आहेत. त्यापैकी वीस ते एकवीस मेंढ्यांचे मृतदेह आता आम्हाला सापडले आहेत. तर गेले राहिलेले जे पंचवीस तीस आहेत तर ते ऊसामध्ये किंवा बाकीचे ते प्राण्यांना वगैरे घेऊन गेलेले दिसत आहेत. तर आता एक साधारणपणे असं एक मोठं नुकसान आमच्या भिलवडीमध्ये झालेलं आहे.
भिलवडीतील धनगर समाजाचे मोहन हराळे यांची मेंढरे चौगुलेंच्या शेतामध्ये गेली पंधरा दिवस झालं अ, याच्यासाठी आहेत, शेतीमध्ये आहेत. तर रात्री अचानक कुठल्या प्राण्यानं हल्ला केला काही समजलेलं नाही, परंतु पन्नास पंचावन्न त्या कळपातून मेंढरं गायब झाले. त्यापैकी आता सध्या सकाळी आम्ही सहा वाजता सगळे इथे लोक आल्यानंतर बघितलं तर एक वीस पंचवीस एक ते कमीत कमी पंचवीस वर मुमे आता मेलेले हे गावलेले आहेत, प्राणी म्हणजे मेंढरं गावलेले आहेत. तरी हा धनगर समाज गरीब आहे, तरी शासनानं या लोकांना तातडीनं मदत करावी. आता मी दहा मिनिटापूर्वी पालकमंत्री आणि गोपीचंद पडळकर साहेबांशी बोलणं झालं आहे. वरिष्ठ अधिकारी आता एक अर्धा तासात येत आहेत, परंतु या जे समाजाच्या लोकांच्यावर वैरावर अन्याय होतोय आणि प्रत्येक वेळी जे होतं ह्याच्यात या संदर्भात शासनानं दखल घेऊन या लोकांना पंचनामा करून मदत मिळावी एवढी विनंती करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.